RC 24 news मध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा वडशिंगी ची ISO नामांकनाकडे वाटचाल. दिनांक 5 जानेवारी रोजी जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा वडशिंगी येथे ISO अधिकारी श्री पाटील साहेब, गट शिक्षण अधिकारी श्री फाळके साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री तायडे साहेब, केंद्र प्रमुख श्री वाघ सर, श्री राऊत सर यांनी भेट देऊन शाळेची ISO नामांकनच्या दृष्टीने पाहणी केली. शाळेचे 90% काम पूर्ण झालेले असून उर्वरित काम लवकरच पूर्ण करून प्रस्ताव सादर केल्यास लवकरच शाळेला ISO नामांकन मिळेल याची खात्री दिली. तसेच ISO नामांकनासाठी परिपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी मान्यवरांनी शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक वृंद यांचे अभिनंदन करून शाळेच्या उज्ज्वल वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेला ISO नामांकनासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे मोलाचे योगदान आहे. शाळेचे ISO नामांकनासाठी रजिस्ट्रेशन करण्यात आले. एक महिन्याच्या आत उर्वरित कामे पूर्ण करून शाळेला नामांकन मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहू असे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मुख्याध्यापिका आणि शिक्षकांनी सर्वांना सांगितले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वकील खा मेहबूब खा, शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर राठी, हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री पवार सर, चारबन शाळेचे मुख्याध्यापक श्री दांडगे सर, सहाय्यक शिक्षक श्री दीपक उमाळे सर, जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा वडशिंगीच्या मुख्याध्यापिका सौ शोभा गोमासे मॅडम, सोळंके सर, सौ इनकर मॅडम, भटकर सर, शृंगारे सर, सौ हिस्सल मॅडम, बशिरे यांच्यासह बहुसंख्य शिक्षक तसेच कर्मचारी तसेच शिक्षणप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.